नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta Bandkar Recipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोकणी पद्धतीची वालाची भाजी कशी केली जाते ते बघणार आहोत. ही भाजी रोजच्या जेवणात भातासोबत किंवा पोळी भाकरीसोबत छानच लागते, पण सण, उत्सव किंवा पाहुणचाराच्या जेवणासोबत तिचा आवर्जून समावेश केला जातो. कोकणी घराघरात भाजीची रेसिपी थोड्याफार प्रमाणात वेगळी असली तरी तिच्यातील कोकणी स्वाद मात्र कायम एकच असतो. कोकणी पद्धतीची ही वालाची भाजी केवळ एक पदार्थ नसून कोकणाच्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि प्रेमाचा स्वाद आपल्या ताटात घेऊन येते. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी बघा, मी इथे एक वाटी वाल घेतलेत. मार्केटमधून घेतानाच मी मोड आलेले वाल घेतले होते. तर आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊयात आणि याची सालं काढून घेऊया. पाणी घातल्यामुळे याची सालं पटकन सोलली जातात. अगदी हलकंसं दाबलं ना तरीही पटकन निघाली जातात. तर हे बघा, या अशा पद्धतीने आपण सर्व साली काढून घेऊयात आणि पटकन पुढच्या कृतीकडे वळूयात. तर इथे सर्व वाल सोलून झालेत. वाल सोलल्यानंतर पुन्हा एकदा ते पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आता वाटप तयार करण्यासाठी थोडंसं तेल घालून घेऊयात. यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घालायचा, चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या आणि छान असं परतवून घ्यायचंय. खरपूस रंग येई तोवर आपल्याला हे असंच भाजत राहायचंय. कांदा मस्त असा खरपूस भाजला गेलाय. आता यात ओलं खोबरं घालून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलंय. आता हे देखील आपण नीट भाजून घेऊयात. सर्व नीट भाजून झालं की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता भाजीसाठी एका कढईत दोन मोठे चमचे तेल घालून घेऊयात. एक टीस्पून राई घालायची, एक टीस्पून जिरं घालायचं, सात ते आठ कढीपत्ते घालूयात. फोडणी मस्त अशी तडतडली आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊया. मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घातलाय. सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. यामध्ये घालायचं आहे एक चमचा आले लसूण पेस्ट. पुन्हा एकदा सर्व परतवून एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात.
आता यामध्ये घालायचे एक टीस्पून धने पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, दोन चमचे मालवणी मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून घेऊयात. आता यामध्ये आपले वाल घालून घेऊयात. एक बटाटा देखील घालायचा. आता शेवटी पाणी घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून साधारण दहा मिनिटं कढईवर झाकण घालून भाजी शिजवत ठेवूया. तर इथे आपली भाजी शिजली आहे. यातलं बऱ्यापैकी पाणी देखील आटलं गेलंय. आता यामध्ये तयार केलेलं वाटप घालूयात. त्यात सेम वाटीमध्ये पाणी घालून भाजीमध्ये पाणी घालून घेऊयात. सर्व नीट मिसळून झालं की चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. भाजी अगदी हलक्या हाताने ढवळायची. शक्यतो शिजल्यानंतर जास्त ढवळूच नका, नाहीतर मग वाल पटकन तुटले जातात. सगळ्यात शेवटी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि आपली ही कोकणी पद्धतीची वालाची भाजी बनून तयार आहे. मस्त याचा आस्वाद घ्या आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.